जय महाराष्ट्र फटाका स्टॉल, सृष्टी बिल्डिंग समोर, न्यू DP road, Shastrinagar, Kothrud, Pune. Anil कंपनीची 10,000ची फटाके माळ तसेच अनिलचे सर्व प्रकारचे फटाकडे मिळतील. तसेच स्टँडर्ड कंपनीचे आणि क्रिस्टलो 240 जो गॉड फादर आहे ते होलसेल दरात मिळतील. 5000 खरेदीवरती 1000ची माळ फ्री. त्वरा करा, भेट द्या. सुतळी बॉम्ब, अनिलचे चक्र तसेच अनिलचे लक्ष्मी, अनिलचाच फ्लॉवर पॉट्स अशोका हा फटाका पण तुम्ही पाहू शकता. अनिल कंपनीचा दिलखुश फटाका आहे हा, तुम्ही व्हिडिओमध्ये पहा.